तर मुंबई महापालिका निवडणूक यंदा मराठीच्या मुद्द्याभोवती लढवली जाते आणि अशातच भाजपनं विरोधकांच्या हातात आयतं कोलीत दिलं. तमिळनाडूचे भाजप नेते अण्णामलाई यांनी मुंबईतच येऊन मुंबईचा उल्लेख बॉम्बे असा केला. एवढंच नाही तर मुंबई हे महाराष्ट्राचं शहर नाही असंही ते म्हणालेले आहेत. भाजप नेते अण्णामलाई यांना अटक करा अशी मागणी ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी केलेली आहे. दरम्यान आपण बघतोय की भाजप नेत्याकडनं मुंबईचा उल्लेख बॉम्बे असा करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर मुंबई हे महाराष्ट्राचं शहर नाही, बॉम्बे हे महाराष्ट्राचं शहर नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the B J P mayor in B M C. Because Bombay is not, not a Maharashtra city, it's an international city. And this city has got a budget of seventy-five thousand crore, not a small money. Chennai's budget is eight thousand crore. Bangalore is nineteen thousand crore. You need good people sitting in the administration to manage the finance, to manage development.
महाराष्ट्राच्या राजधानी राजधानीविषयी तो असं कसं काय वक्तव्य करू शकतो? एकशे सहा मराठी हुतात्म्यांचा अपमान भाजपच्या अण्णामलाईनं केला असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला ताबडतोब अटक केली पाहिजे. त्याला मुंबईच्या बाहेर जाऊ देता कामा नये. कोणी लुंग्या सुंग्या येईल आणि मुंबई महाराष्ट्रावर अशा प्रकारे जाऊन आमच्या तोंडावरती चप्पल मारून जाईल. कुठे आहे तुमचा स्वाभिमानी बाणा? हे धनुष्यबाण ज्याने घेऊन चोरला आहे किंवा जे शिवसेना म्हणून मिरवतात, का त्यांच्या तोंडामध्ये आता गोळा बसलेला आहे कापडाचा? एवढे लाचार की तुमच्या थोबाडात मारून गेला तो अण्णामलाई सरकारच्या. आमचं आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते.
दरम्यान प्रचारादरम्यान भाजपचे स्टार प्रचारक अण्णामलाई यांनी केलेल्या वक्तव्यावर Chandrashekhar bawankule यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की भाषणात व्यक्ती जे बोलतात त्याचे अनर्थ लावले जातात, ते काय बोलले ते बघावं लागेल असं विधान त्यांनी केलं आहे.
तुमचे एक अण्णामलाई नावाचे नेते आहेत जे मुंबईत प्रचार करतायत आणि ते वाक्यात बोलताना म्हणाले, Bombay is not a Maharashtra.
कोण म्हटले?
Annamalai नावाचे तुमचे तामिळनाडूचे नेते आहेत आणि ते भाषणात म्हणाले. तो वाद सुरू आहे सध्या मुंबई तोडायचा वगैरे.
बघा, भाष भाषणात भाषणात कधी कधी जे बोलतं व्यक्ती त्यावर अर्थ अनर्थ बेअर्थ लावत असतात लोक. त्यांचा बोलण्याचा रोख काय होता, त्यांचं बोलण्याचं म्हणणं काय होतं, जरा एकदा बघावं लागेल, मग त्यावर टिप्पणी करावं लागेल.